अखिल केशवनगर रिक्षा स्टॅन्ड संघटना यांच्या वतीने दत्त जयंती सोहळा 2025 मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष माननीय अल्केश परमार, स्टँड अध्यक्ष माननीय नारायण घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक व समाजहिताचे उपक्रम आयोजित करण्यात आले. यावर्षी दत्त जयंती सोहळा समितीचे नेतृत्व समिती अध्यक्ष माननीय लक्ष्मण जाबा यांनी भक्कमपणे सांभाळले, तर उत्सव प्रमुख म्हणून माननीय पोपट माने यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन आणि समन्वय उत्कृष्टपणे पार पाडला. कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष माननीय जालिंदर भंडारी, सूरज सिंग परदेशी, नवनाथ झगडे यांनीही टीमसोबत सर्व जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या. या सोहळ्याला सर्व कार्यकारी सभासद, देणगीदार, वर्गणीदार आणि हितचिंतक यांनी मोलाचे सहकार्य केले. प्रमुख सहकार्य करणाऱ्या सदस्यांमध्ये संतोष खरात, संतोष वीर, धीरज पडिले, सुभाष लोखंडे, संजय वाघमारे, खंडू दुधाळ, सुनील लांडे, गणेश पवार, संजय सादरे, दीपक सोनवणे, धनंजय हरभरे, प्रकाश जाधव, जनार्दन वागदुरे, मरियाप्पा चलवादी, रमेश भुजबळ, राजेश आल्हाट, संजय दुर्गुडे, देवीदास सावळकर, गुंड सोमवंशी, पठन शेट्टी, पांडुरंग शेट्टी, प्रशांत चलवादी, सुनील सिंग यांनी मनापासून योगदान दिले. कार्यक्रमात सर्वपक्षीय स्थानिक नेते, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दत्त जयंती महोत्सवाला शुभेच्छा देत आपला उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. सकाळी धार्मिक विधी, पूजा अर्चा, आरती, प्रसाद वितरण या माध्यमातून कार्यक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. संपूर्ण परिसर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या जयघोषाने दुमदुमून गेला. या कार्यक्रमाला रिक्षा चालक बांधव, नागरिक, भाविक वर्ग व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल अखिल केशवनगर रिक्षा स्टँड संघटना व सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून कौतुक होत आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती उत्सव अखिल केशव स्टँडनी साजरा केलेला आहे. त्या निमित्ताने आपल्या गायकवाड, सोमाजी गायकवाड तसेच आपले मित्र, जवळचे मित्र संतोषजी पाखरे यांनी सुद्धा सदस्य भेट दिली, त्याबद्दल आम्ही गणेश ढाकणे साहेब हे सुद्धा उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी. सकाळपासून ज्यांनी आमच्या दत्तजयंतीला आले असे बंडूशेठ गायकवाड, दादा कोदरे तसेच सर्व मान्यवर सकाळपासनं अखिल केशव रिक्षा दत्त जयंतीला ज्यांनी आले त्यांचे सर्व रिक्षा चालक, मालक, पदाधिकारी व आमचे धडाधडीचे कार्यकर्ते पोपट माने, लक्ष्मण जांबा, नारायण गावटे यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
अखिल केशवनगर रिक्षा संघटना दत्त जयंती निमित्त त्यांना त्यांच्यातर्फे व माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
अखिल केशवनगर रिक्षा संघटना दत्त जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आमच्या सर्वांकडून दत्त जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.